नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध मराठमोळा अभिनेता रितेश देशमुख यांच्यावर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळलेला असून रितेश देशमुख यांची सावली असलेल्या आणि अत्यंत जवळच्या व्यक्तीचं दुःखद निधन झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नेते रितेश देशमुख यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केलेली असून ज्याच्या कॅप्शनमध्ये त्यांनी लिहिले आहे, राजकुमार तिवारी यांचं निधन झाल्याचं ऐकून मन माझं सुन्न झालं असून मोठा मला धक्का बसलेला आहे. ते माझे मार्गदर्शक होते आणि माझे मोठे भाऊ देखील होते आणि माझं कुटुंबच होतं. माझ्या पदार्पणापासून त्यांनी माझं काम हाताळलं आणि कठीण काळात कायम माझ्यासोबत ठामपणे उभे राहिले. मला तुमची कायम आठवण येईल तिवारीजी. त्यांचे कुटुंबीय, विशेष त्यांची मुलं सिद्धार्थ आणि सुजित यांच्याप्रती मी सहवेदना व्यक्त करतो. या शब्दात अभिनेते रितेश देशमुख यांनी दुःख व्यक्त केलेले आहे. अभिनेते रितेश देशमुख यांचे मॅनेजर राजकुमार तिवारी हे केवळ रितेशचे मॅनेजरच नव्हते तर त्यांच्या मोठ्या भावासारखे होते. त्यामुळे त्यांच्या निधनाने अभिनेते रितेश देशमुख यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. रितेश देशमुख यांच्यासह कलाविश्वातून राजकुमार तिवारी यांच्या निधनानंतर शोककळा व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे नेते रितेश देशमुख यांचे मोठे भाऊ आणि मॅनेजर राजकुमार तिवारी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.